जळगाव जामोद येथे किडनी आजारग्रस्त रुग्णांशी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी साधला संवाद. वरदान ठरत असलेले डायलिसिस सेंटरची केली पाहणी. जळगाव जामोद ग्रामीण रुग्णालयातील डायलिसिस सेंटरमुळे किडनी आजारग्रस्त रुग्णांसाठी अत्यंत महत्त्वाची सेवा स्थानिक पातळीवर उपलब्ध झाली आहे. या सेंटरला भेट देऊन जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी उपचार घेत असलेल्या रुग्णांशी आपुलकीने संवाद साधला. रुग्णांची विचारपूस करत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि उपचारांबाबत समाधान व्यक्त केले. डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून अनेक रुग्णांना नवजीवन मिळत असल्याचे आमदार डॉक्टर कुटे यांनी नमूद केले. पूर्वी किडनीच्या उपचारांसाठी मोठ्या शहरांवर अवलंबून राहावे लागत होते, परंतु आता आवश्यक असलेल्या आधुनिक सुविधा स्थानिक रुग्णालयात उपलब्ध झाल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला आहे. रुग्णांना उपचारासाठी दूरवर जाण्याची गरज नसल्याने आर्थिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्याने मोठा फायदा होत आहे. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर संजय कुटे म्हणाले, डायलिसिस सेंटरमुळे अनेक रुग्णांचे जीवन सुसह्य झाले असून त्यांना वेळेवर उपचार मिळत आहेत. स्थानिक पातळीवर आरोग्य सेवा उपलब्ध झाल्याने समाजातील सर्व घटकांपर्यंत उपचार पोहोचत आहेत. आगामी काळात या सुविधांचा विस्तार करून आरोग्य सेवांना आणखी बळकटी देण्याचा आमचा संकल्प आहे. डॉक्टर कुटे यांनी डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांचेही कौतुक केले आणि त्यांच्या समर्पित सेवेमुळे रुग्णांना गुणवत्तापूर्ण उपचार मिळत असल्याचे सांगितले. तसेच रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून त्यांचे अनुभव जाणून घेत त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून जळगाव जामोद परिसरातील किडनी आजारग्रस्त रुग्णांसाठी उपचाराची सुविधा अधिक सुलभ झाली असून यामुळे अनेक रुग्णांना जीवन जगण्याची नवी आशा मिळत आहे. आरोग्य सेवांचा विस्तार व सुधारणा करण्यासाठी पुढील काळात विविध उपक्रम राबवण्याचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा मानस आहे.
Yuva Kranti News, Sangrampur.